तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गौराईचे भक्तिमय वातावरणात थाटामाटात आगमन. श्री गणेशोत्सवातील अत्यंत महत्त्वाचा भाग समजल्या जाणाऱ्या श्री गौराईचे मंगळवारी सर्वच भागामध्ये अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये थाटामाटात आगमन झाले. गौराई आणण्यासाठी लहान मुलींसह महिला भगिनींनी पारंपरिक वेशभूषेमध्ये पानवठ्यांच्या ठिकाणी दुपारनंतर गर्दी केली होती. मक्याचे तुरे, विविध फुलझाडांच्या ढाळ्या आणि चाफ्याच्या पानांनी गौराई पाण्याने भरलेल्या कलशामध्ये सजविण्यात आले होते. गौराईचे भक्तिभावाने पूजन करण्यात आले. ये ग गौराई ये असे म्हणत झिम्मा फुगडीच्या तालात गौराईचे स्वागत करण्यासाठी महिलांमध्ये कमालीचा उत्साह दिसत होता. शुभमुहूर्त काळात गौरी आणण्यासाठी महिला भगिनींची गर्दी अफाट दिसत होती. गौराईला हळदी कुंकू लावून पूजन करण्यात आले. महिला भगिनींनीही एकमेकांना हळदी कुंकू लावले. गौराईचे कलश डोक्यावर घेऊन गौराईच्या आणि श्री गणरायांच्या जयघोषात महिला भगिनींनी गौराई घराकडे आणल्या. गौराईचे घरोघरी अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. मंगळवारी गौराईला मिक्स पालेभाजी भाकरी असा नैवेद्यही दाखविण्यात आला. गौराई आल्यानंतर महिला भगिनींचा उदंड उत्साह ओसंडून वाहत होता. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.